तोंड पकडावं लागतं.
आर्यनला बोला.
हम्म, आणि ते
हे काय आर्यन आहे?
कोणचा आहे?
चिकेट किलबॅक, चिकेट किलबॅक,
हा, रॅट स्नेक.
चिकेट किलबॅक पांदिवड. शंभू इकडून ये.
कोणतं आहे?
चिकट किल.
नवीनच ऐकलं.
दोनच का?
नाही नाही, पांदिवड सारखा असतो, म्हणजे पाण्यातला साप आहे, नालीमध्ये वगैरे याच्यात राहणार. गेला आतमध्ये तो.
नाही, पाण्यात नसतं.
स्टॉप कर एकदा.
पाणी मी येऊ का? बघू आणू ना.
नाही, ते दुसरा दुसरा आहे ना बाबा ते.
एवढं मोठं आहे?
दुसरं पुरणार नाही.
हा, लय मोठं आहे ते.
या इथून ना.
नाही, ते किती लांब पडतं?
आता याच्या इथं जर लावलं ना तर तिकडं आमच्या तिथं
पाईप येऊ,
एवढं येईल ना पाणी हो, पाहिजे.
जाते.
पाईप येऊ.
आमची ते पॅक केलाय वाटतं.
झालं.
सुस्त म्हटलं तर तो नाही का, अं, चि- म्हणजे सायलेंट येतो एकदम. जेव्हा त्याला पकडलं ना त्या टायमाला खूप हे करतो तो.
फडफड करतो.
म्हणजे त्याला आणखीन काही कळायला माहितीच नाही आहे की काय आपल्याला काय. तो एकदम शांत बसलेला आहे, एकदम सायलेंट दिसायला, म्हणजे सायलेंट आहे तुला काय असं दम्मान चालणार, पण ज्या टायमाला त्याला छेडलं तर इथून तर तितकी उडी मारतो तो.
हम्म.
हां,
लय मोठा पाईप आहे.
तो आहे बिनविषारी, पण एका टायमाला पाच सहा वेळा चावतो तो साप.
अच्छा.
खूप लगातार हा लागत असं ब्लेड मारल्यासारखं रक्त निघतं कंटिन्यू.
लगातार चावतो.
बाईट फोरचे असते ते.
वर
अहो, मग आता एवढं मोठं तिथं किती होईल ना?
तिकडे बाहेर ते पलीकडच्याला लागतं ना.
ते आधी लागलं का? लावा लावा.
चल तू माग.
सूर्य आहे, अभिषेक केला.
तू माग सरक.
निशान मागे सरक.
इथे इथे ना जरा.
मागं सरक माहिती तेवढं सरकायचा.
अहो, बरं काय ना.
तीन तीन जण ना गेले, मागं सरक मागं सरक, ते जागेवरच हे करते.
पाणी यायला उशीरच लागेल कसं काय? नळ ते मोटरचं आहे. नाही, मोटरचं नाही. ते तर ते आधीच पडलेली आहे, ते राहू दे.
मोटरचं पाणी
नाही, नळाच आहे.
म्हणजे प्रेशर.
प्रेशर पाहिजे त्यांना, प्रेशर.
मग ते जरा ते मोटर लावते त्या बाजूच्या नळाला लावा.
याला लावा ना इकडच्या याला.
कोणते नाही लागत नाही ना त्याला पाईप.
आणि बाहेर येतो. घे रे पाईप, घे आता इकडं. हा, पुरतो पाईप तिकडं.
लावलं का? बाजूच्या नळाला लावा ना तुम्ही. इथं आता इथं नाही होईल ना, आहे ना बरं? याला याला नाही लागत पाईप. लागत आहे ना, पण नळाला किती गोळा होईल ना जागी.
गेला काय आतमध्ये?
नाही, मग ते आधीच्या पाठवलं ठेवलं असं चालत.
इथं लावा नाही तर इथं आणा ना. इथं आणा, इथं लावू. या ना इकडे, लाव लावू ना. यायला नाही लागत का? हो, यायचं पाणी आलं ना.
दुसरा पाईप आहे.
लावलं का? अहो, इथं लागत असेल तर लावलं असेल.
नाही लागत ना, म्हणायला होतं. पहिले बघितलेलं ना.
तिकडं कुठं हे?
खाली सगळी नालीच आहे बरं का.
नाली ना?
हो.
नालीतच गेला वाटतं मग तो.
पाईप आहे तिथं.
नाली कशा नाली आहे ना खाली. इथं कुठं पाईप आहे?
पाईप आहे.
पाईप आहे ना.
पाईप आहे तिथे.
पलीकडून जर खड्डा केला असेल त्याने तर मग.
त्यांनी खड्डा नाही केलेला, पण नाली वाटते मला इथं.
नाली तिथं खाली.
हा, बरं. गेलं का?
पण ते नाली असते तर पाण्या म्हणजे पाणी एकदम गेलं असतं ना खाली.
हम्म.
पाणी
ते दिसत नाही का आता?
काय साप नाही दिसायला.
नाही नाही, अडवला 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 अडवला.
तीन काढले. दोरा घे तिकडून घे फोटो.
ते घे.
हा, ते पाईप.
ते पाईप त्याच्या खाली.
शिकार आला बी तर अंगापेक्षा भोंगा झाला.
हे बघ आम्रपाली.
आला आला.
बेंडकीला खायला आला
हे तर लय छोटं आहे.
अरे थांब जरा.
गेटाचा आवाज नको करू.
हे कोण चाललं त्याच्या अंगावर?
पाठीमागून जाऊ द्या बोलतो मी.
गेलाय रातमध्ये.
नाही नाही.
अजून आला तो.
टॉर्च नका करू त्याच्यावर.
टॉर्च नका मारू, टॉर्च नका मारू.
चालू कर.
त्यांनी इथल्याच आहे त्या दिवशी त्या माणसाच्या अंगावर गेला तोच असेल तो.
मला पहिले तोंड पकडावं लागतं, पहिले तोंड पकडावं लागतं.
हम्म.
हे बघ.
हो कसं बाईट मारतो.
बाईट झाली का?
हां लगेच हे म्हणजे एवढा क्षणात तो लगेच.
झाली का? हो.
तुम्ही म्हणलं नाही का किती फास्ट असतो. ती बेंडकीला बघा, बेंडकी दोरी सोडा लागेल.
चावला का भैया? चावला का?
चावला, हे चावलं तरी काही होत नाही आम्हाला, याचा काही विषय नाही. हा बिनविषारी साप आहे. इकडून नाही शंभो, हा बिनविषारी आहे, म्हणजे हा चावला तरी काही होणार नाही.
हा, तरी पण ते कसं असतं.
पण तुमच्यासारख्याला चावलं की माणूस घाबरतो, माहिती नसते, आणि धक्का बसून जातो लगेच.
घाबरते हा. साप चावला, साप चावला, साप चावला. ती भीती.
आणि याचं तोंड पकडत नाही आम्ही सहसा, हे तोंड पकडावं लागतं, कारण की हा तर जर सोडला ना, हा तर चावला आणखीन चार पाच वेळा चावेन, जोपर्यंत त्याचं पोट नाही भरणार तोपर्यंत.
हम्म. अच्छा.
तुम्ही म्हणे ना सायलेंट बसेल होता,
ते फोटो काढ ना समोर समोर हे काढ ना आपल्या मोबाईल मध्ये.
हो ना.
ती बेंडकी दोरी सोडायला लागेल.
बाई
हा, सोड.
बाई बापरे. कुठे चालला भाऊ? जाऊ चाल चावला भाऊ तुम्हाला तो.
काही नाही चावलं.
बिनविषारी.
हात धुवायला पाणी आणा फक्त, वास मारतो हे बघ.
पाणी.
हो ना, हे काय?
हम्म.
ते बघू.
अरे बापरे. म्हणजे कसं होतं, मी तुम्हाला व्हिडिओ त्याच्यामुळे दाखवलं की हा बिनविषारी, चावला तरी काही होणार नाही, पण त्याच्यामुळे तुम्हाला भीती दा म्हणजे हे वाटेल.
हो ना, हो ना.
ती आण बेंडकी आण पहिले.
हो.
मित्रांनो, आपण आता बिनविषारी जातीचा चिकेट किल बॅक, म्हणजे मराठीमध्ये त्याला पानजोड असं म्हणतात, तो पकडला होता. तर आपण इथं निसर्गाच्या सानिध्यामध्ये त्याला रिलीज करायचं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. Thank you.